नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
अरे विवेक, अरे तू एका जागी गोंद लावून चिकटून का नाही बसत रे? 20 खोल्या हिंडायच्या म्हणजे प्राण कंठाचे येतात माहितीये माझ्या.
मी तुम्हाला एक उपाय सुचू का तात्या?
तात्या मी हा काय
हा, तुम्ही एक शिट्टी का नाही ठेवत बरोबर? म्हणजे तुम्हाला जेव्हा माझी आठवण होईल तेव्हा तुम्ही शिट्टी वाजवा, मी तुमच्या समोर उभा.
हा हा उपाय चांगला आहे.
हा काय शिटी?
केवढ्याला पडेल शिटी?
12 रुपये, 11 रुपये पकडा.
12 रुपये? 11 रुपये? अरे तुला सांगतो, मी स्काउट मध्ये असताना एका मित्राने 2 पैशात शिटी दिली होती मला फुकट.
काय झालं? फुकट.
मग
जमाना बदल गया चाचा जान.
अरे पण मी त्याच युगात वावरतोय ना.
हा
मला एक सांग तू विवेक, या 5-10 वर्षामध्ये किती टक्क्यांनी महागाई वाढली असेल रे?
हा, तुम्हाला किती म्हणायचे?
100% म्हणायचे.
मला सुद्धा 100% म्हणायचे.
मग आपण असं करूया का, आपल्या व्याजाचा दर आपण 40% वाढवूया का जनतेसाठी?
कसं? चालेल चालेल चालेल, वा चालेल.
हा नाही, पण मी असं करणार नाही विवेक.
काय? हा,
अरे माझ्या हृदयाच्या एका कोपऱ्यात दयेचा अखंड झरा वाहतोय रे.
वा
आपण जनतेसाठी फक्त 39% दर वाढवूया.
वा, तुम्ही किती महान आहात तात्या, किती महान आहात. अहो, व्याजाचा दर वाढवताना सुद्धा तुम्ही 1% घट केलेली आहे, जनतेची सेवाच केलेली आहे.
मग
अहो, देशसेवा देशसेवा म्हणतात ती हीच नाही तर काय?
कोणाचा मुलगा रे तू?
माझ्या वडिलांचा का संशय आला?
नाही, मला वाटलं माझाच आहेस की काय.
<laughs> बापू, मला तुम्ही तुमच्या मांडीवर घ्या ना.
मांडीवर घेतलं असतं पण माडीवरनं कोणीतरी ओरडतंय.
हो.
चल चल लवकर चल.
मला वाचवा!
काय झालं या माझ्या सोन्यासारख्या तुकड्याला? काय झालं? अरे अभिजीत, अरे बोल बोल, काहीतरी बोल रे.
बोलणार नाही.
का काय
परमेश्वर मला कुठल्या पापाची शिक्षा देतोय कळत नाही.
काय झालं रे?
डॉक्टरनी निदान केलंय.
चला, डॉक्टरनी निदान तरी केलं.
बाबा, मला कॅन्सर आहे.
काय काय ना सर,
आणि तुम्ही माझ्या औषध पाण्यासाठी एक फुटकी कवडी सुद्धा खर्च करणार नाही याची मला खात्री आहे. बोला बोला, राम बोलो भाई राम, राम बोलो भाई राम, राम बोलो भाई राम, राम बोलो.
आधीच काय बोंबा बोंब करताय?
अरे बाबा, तुझे आता शेवटचा अंतिम क्षण जवळ येत चाललेला आहे. तुझ्या अंतिम क्षणाची घडी जवळ येत चाललेली आहे. तू मरणाच्या घटका मोजतोय. अशा क्षणी आपल्या बापाला असं टोचून खोचून बोलू नये रे.
हो हो हो,
तुमचा मुलगा नादान आहे. काय पण तो शेवटच्या घटका मोजतोय. अहो तो बेशुद्धीत बडबडतोय.
नाही, मी बेशुद्धीत बडबडत नाही. मला माहिती आहे हा राक्षस मी मेल्यानंतर माझा अंतिम संस्कार सुद्धा करणार नाही. रस्त्यावरचा पाला पाचोळा गोळा करून मला जाळेल. तुम्ही जा इथून. तुम्ही इथं असताना मला सुखाने मरण सुद्धा येणार नाही.
तू असं का बोलतोय?
मालक, तुम्ही त्याच्या बडबडीकडे लक्ष देऊ नका.
नाही.
अहो कॅन्सर मध्ये असंच होत.
हा बाबूराव आज पहिल्यांदा शहाण्यासारखा बोलला.
हो ना?
पण बाबूराव, डॉक्टरनी याच्या इलाजासाठी किती बजेट दिलंय?
काय बजेट ना आता घरच्या घरी केलं तर 10,000 रुपये खर्च होतील.
10,000?
हो, आणि हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही त्याला ऍडमिट केलं तर एक 20, 25, 34,500 खर्च.
हा, गप्पा बाई. घरच्या घरी केलं तर 10,000च म्हणतोय. तुझा काय सल्ला आहे विवेक?
नाही, मला काय वाटतं, आता कॅन्सर आहे म्हटल्यावर आपण हॉस्पिटलमध्ये कशासाठी ठेवायचं?
काय?
घरच्या घरी करू ना उपाय, आपल्या नजरेखाली राहील ना तो.
मी सुद्धा तेच म्हणतोय. आपण याच्यावर घरच्या घरीच उपाय करूया.
हो
आपण याच्यावर घरगुती औषधांचा नुसता मारा करूया.
बर,
अगदी करोडो रुपये खर्च झाले तरी चालतील.
चालते.
पाहिलं? अहो खर्चाची पर्वा नाही असं म्हटल्यावर त्याचा अर्धा कॅन्सर पळाला पळाला.
मालकांचा विजय असो.
मला एक सांग विवेक, तुझा त्या इंग्रजी औषधांवर विश्वास आहे?
काय तुमचा आहे?
नाही.
हा, माझा कसा असेल?
मग तुझं काय?
माझा सुद्धा नाही.
मी तुला तेच म्हणतोय. तू एक काम कर, आतमध्ये जा आणि कपाटातून त्या 4 चूर्णाच्या पुड्या घेऊन ये.
काय चार पुरते?
4 नको, 4 नको, तुर्तास 2च आण. आणि ती बाटली पण घेऊन ये. हा, आणि तू काय करशील?
बर, पाणी आणतो, अर्धाच घेऊन ये.
हा, पाणी घेऊन ये. जा, पाणी. हो,
तुला कळलं नाही का? हा बाप नाही, हा शाप आहे, शाप.
नाही नाही, अभि अभि शांत हो. अभि
कसा शांत हो, कसा शांत हो?
का जाऊ दे रे,
या राक्षसाला पुन्हा एकदा विचारा, माझ्या आईला कॅन्सर झाला तो त्यांनी औषध पाण्यासाठी किती पैसे खर्च केले?
जाऊ दे रे, जाऊ दे.
तुझ्या या मालकाला विचार, घरी डॉक्टर आणला होता याने, सरकारी हॉस्पिटलमध्ये तडफडून तडफडून मेली बिचारी.
नाही, हा सांगतोय ते खरं आहे.
तू औषध घेऊन जा.
हो, चल.
अभिजित, अरे मी तुला सांगितलं नाही का, अरे माझ्या या इंग्रजी औषधांवर विश्वास नाहीये म्हणून मी ह्याच्या आईसाठी घरगुती औषधं केली, म्हणजे आयुर्वेदाची औषधं केली.
हात लावू नका मला.
काय सांगताय?
हो, पण तिचा आपला एकच हट्ट, मला हॉस्पिटलमध्ये न्या, मला हॉस्पिटलमध्ये न्या. परिणाम काय झाला?
काय
<laughs> मेली.
आजोबा, आजोबा,
आजोबा कोण? मी आज हो आजोबा.
तुम्ही आणि ही बाटली.
हा शाबास.
हा हा,
आता हे घे, ह्याला मी औषध देतो.
नाही नाही नाही,
तो नाही म्हणतोय.
नाही कसं म्हणतोय?
या माणसाने दिलेलं औषध मी घेणार नाही.
अरे तू पाय धर. अरे माझे काय धरतो? याला बिचारायला सवय लागली हो, याचे पाय
मग
नाही नाही नाही.
धर.
बर,
आणि तू एक काम कर, तू याचा गळा दाब.
नको. माझ्या अंगाला हात लावू नका. एकेकाचा हात तोडून टाकीन. अरे सोडा द्या मला.
राडा झालाय, हो, राडा झाला, ऐका, अहो राडा झालाय.
हा रिपोर्ट याचा नाही आहे, याच्यावरती नाव दुसऱ्याचं आहे का?
चांगला जमाल गोटा पाजला याला. आता बघा, उद्या हा नायक घोड्यासारखा पळत गेला तर अख्खी अख्खी इस्टेटच्या इस्टेट दान करीन मी.
तुम्ही आला काय हो साहेब? तुमचं नाव बाबूराव हे नाव ठीक आहे हो, पण ते 12% 13% हे टक्केवारींची भानगड काय आहे आडनावामध्ये?
तुला काय करायचंय?
तसं नाही साहेब, हे 12% आडनाव हे पहिल्यापासून आहे तुमचं की बाबांचं तुमच्या?
अली बाबा, अली बाबा, मदत केली रे, मदत केली रे.
भूत लागले तुम्ही घुसल्यावानी काय ओरडताय?
ओ गोष्ट सांगू तुला एक चांगली, अरे गोष्ट सांगू तुला एक चांगली, गोष्ट सांगू तुला एक खाजगी, नशीब उघडले लॉटरी लागली.
अरे सांग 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 जरा लवकर सांग.
अरे नशीब उघडले लॉटरी लागली, खजिना मोठा मी पाहिला, सांगू नको तू हे कोणाला. खजिना मोठा मी पाहिला, सांगू नको तू हे कोणाला.
कुठे आहे
देवघरात लक्ष्मी दडली आहे.
माझी बहीण? तिथे कशाला गेली?
ती नाही, लक्ष्मी.
तुझी खात्री आहे?
110%.
चल चल चल.
ये ये अभि ये.
हे काय, इथे मला एक फुटकी कवडी सुद्धा दिसत नाही कुठे.
का तुला दोन डोळे आहेत पण मला आहेत 5.
दिसतंय ते.
मी याच्यातून आर पारच्या पार पाहू शकतो. वत्सा, मातेचा फोटो सारखा.
काय? कोण कोण माता?
लक्ष्मी माता.
काय होईल? बाब्या बाब्या मला आता नाचावंसं वाटतंय.
मला पण, मला पण, मला पण.
पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. हो माझी, हे माझी, हो माझी मीरा हे ऐकून खुश होणार, खुश होणार, खुश होणार. हे पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. आला रे आला आज शुभ दिवस आला, बोलू नको तू काही माझ्या बापाला. हे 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 आहा, आला रे आला आज शुभ दिवस आला, बोलू नको तू काही माझ्या बापाला. बाप आहे माझा पुरा अनाडी, एक नंबरचा चिक्कू मारवाडी. हे माझ्या, हे माझ्या, हे माझ्या बापाला हे ऐकून झटका बसणार, झटका बसणार, झटका बसणार. हे पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार.
सनई आणि चौघडा तालात वाजतो. हो सनई आणि चौघडा तालात वाजतो. मेहंदीचा रंग माझा लाल चुटुक दिसतो. सनई आणि चौघडा तालात वाजतो. मेहंदीचा रंग माझा लाल चुटुक दिसतो. कुंकू आणि कंगन अमर तू राहू दे. कुंकू आणि कंगन माते अमर तू राहू दे.
ओ राणी, ओ राणी, ओ तुझ्या हृदयाचा स्वामी मी होणार, मी होणार, मी होणार. ए पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. चंद्रमुखी गोरी गोरी पोरगी मिळाली, हनीमूनची तारीख आता जवळच आली. चंद्रमुखी गोरी गोरी पोरगी मिळाली, हनीमूनची तारीख आता जवळच आली. लग्नाच्या खुशीत करू बाल्यांचा डान्स, ओ लग्नाच्या खुशीत करू बाल्यांचा डान्स. ओ भिकाजी करोडपती नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार. पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. ओ माझी, ओ माझी, ओ माझी मीरा हे ऐकून खुश होणार, खुश होणार, खुश होणार. ए पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार. ओ माझी मीरा हे ऐकून खुश होणार, खुश होणार, खुश होणार. ए पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार, पैसा आला की मी लग्न करणार.
पैसा आला की मी लग्न करणार, हे पैसा आला की मी लग्न कर. अरे नानू, तुम्ही?
नानू कोण? हा मी. बाळ विवेक, अरे किती काम करशील, किती काम करशील, कधीपासून बसलेस बाबा कामाला?
ओ काय? Right from morning,
म्हणजे काय?
सकाळपासून.
हा, राईट फ्रॉम मॉर्निंग. अरे पण एकदाही उठला नाहीस
नाही, एकदा उठलो होतो.
डिस्को करायला?
ही काय डिस्कोची वेळ आहे का?
अरे पण तू आत्ता म्हणालास ना की
हो हो, उठलो होतो पण ते पाणी प्यायला.
पाणी प्यायला.
हा,
अरे पण मग मला काय ते काय स्वप्न पडलं की काय?
स्वप्न पडलं कसलं?
आपण सगळे डिस्को करत होतो, ताल वाजत होता, वाद्य वाजत होती, मृदुंग वाजत होता, वातावरण कसं सगळं संगीतमय होऊन गेलं.
हे छे, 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 तुम्हाला आतली ते डिस्कोची वगैरे स्वप्न कशी पडतील?
काय असं काय मग?
तुम्हाला फक्त हिरव्या नोटांची स्वप्न पडतात ना.
अच्छा, पण मग काय रे, मला ते सत्य होतं, भास होता, आभास होता, स्वप्न होतं?
हा, मी काम करू का?
हो
हा
ते हो.
हा. <laughs> केवढं काम शिल्लक आहे अजून. गंडवला म्हाताऱ्याला.
बाब्या, ओठापर्यंत आलेला सुखाचा प्याला आज हिरावला गेला. माझ्या मूर्खपणामुळे आपण ही संधी गमावली बाबा.
ठीक आहे, असं निराश होऊ नकोस.
अशी संधी पुन्हा मिळणं शक्य नाही बाबू.
मिळेल मिळेल. आयडिया आयडिया, अशी संधी येईल आज रात्री सगळे झोपल्यावर गुपचूप तिजोरी फोडू आणि माल पोत्यात भरू.
काय झालं? काय? कशी? Very good idea बाब्या. आज तू रात्री माझ्याबरोबर झोप, माझ्या बेडरूम मध्ये.
शी,
मी बेडवर, तू बेडच्या खाली.
आयडिया कोणाची?
तुझी.
मग मी बेडवर, तू बेडच्या खाली.
चालेल. रात्री 2 वाजताचा गजर लावतो.
म्हणजे घड्याळ माझ्या कानाशी.
नॅचरली.
ओके.
Come on, come on.
काय आहे बोरिया बिस्तारा? कुठं बाहेरगावी निघालात का काय?
बाहेरगावी नाही, वर देवघरात जाऊन झोपणार आहे मी.
हा, काहीतरी जंतर मंतर करायचा विचार दिसतोय.
तसं काय नाही, मला खात्री करून घ्यायची. मला पडलं होतं ते स्वप्न होतं की नाही ते.
इकडे इथे काय
मी काय वाचत
कटकट.
अरे बंद कर. अरे बंद झाला एकदाचा.
ह्या आवाजाने अख्खा बंगला जागा झाला असेल.
अरे बंगल्याचं मरू दे रे, माझा बाप अजूनही घोरत असेल ते बघ. तुला माहित नाही, माझा बाप म्हणजे कुंभकर्ण आहे, कुंभकर्ण. एकदा तो झोपला ना की त्याच्या समोर ढोल वाजवा, नगारे वाजवा, त्याच्या अंगावर हत्ती न्या, बाप उठायचं नाव घेत नाही. ए बाब्या, ए वाचला काय? उठ.
नाही नाही.
हा, नाही का नाही.
अभि, अरे खरं तर मला माझं मन खातंय रे.
हा. काय खाते?
नाही काय, माझं मन मला खातंय.
का?
आपण देवाच्याच खोलीत जाऊन देवाच्याच समोर चोरी करायची हे योग्य नाहीये.
अरे काय योग्य नाही बाब्या. अरे ती संपत्ती, पापाची संपत्ती आपण देवाच्या खोलीतनं काढली ना, तुला सांगतो देव आपले आभार मानेल.
हा.
उठ उठ. चल.
हे Bhikaji Rao Crorepati.